नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन शेअर करत आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला अस्तरचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आता तयार ब्लाऊजची लांबी 13.5 इंच आहे, म्हणून 1 इंच वाढून मी 14.5 इंच ब्लाऊजची लांबी घेतलेली आहे. चेस्ट आहे 8.5 इंच, 2 इंच वाढून मी 10.5 इंच ब्लाऊजची रुंदी घेतलेली आहे. गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच, मोंडा घेतलेला आहे 6 इंचचा आणि बगलचा आकार दिलेला आहे. आता गळा घेतलेला आहे 10 इंचचा, म्हणजे तयार गळा मला 9.5 इंचचा हवा आहे, म्हणून अर्धा इंच वाढून मी 10 इंच गळ्याची लांबी घेतलेली आहे. खालच्या साईडने 3 इंच घेऊन चौकोन आकार दिला, त्यानंतर गळ्याला गोलाकार दिला. आता आपल्याला अस्तरचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे. गळ्याला व्यवस्थित आकार देऊन आपल्याला अस्तरचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आता हा अस्तरचा कपडा आपल्याला मेन कापडवरती ठेवून मेन कापड सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता सर्व साईडने अर्धा अर्धा इंच कापड एक्स्ट्रा सोडून आपल्याला मेन कापड हे कट करून घ्यायचं आहे. आता मेन कापडच्या वरच्या साईडने आपल्याला अस्तरचा कापड ठेवायचा आहे, म्हणजे सरळ बाजूने आपल्याला अस्तरचं कापड ठेवायचं आहे आणि अगोदर गळा जोडून घ्यायचा आहे. आता अर्धा अर्धा इंच अंतर सोडून मी व्यवस्थित असं कापड प्लेन करून अगोदर गळा जोडून घेते. खूप सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे. आता मधलं जे कापड शिल्लकचं राहिलेलं आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजे कट करून घ्यायचं आहे. आता सर्व गळ्यावरती आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे, म्हणजे आपण जेव्हा ब्लाऊजचा गळा हा पलटून घेतो तेव्हा आपल्या गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. अगदी छोटे छोटे मी इथं कट्स मारून घेते. त्यानंतर आता खालच्या साईडने सुद्धा आपल्याला मेन कापड आणि अस्तरचं कापड हे जोडून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने हे खालच्या साईडने मेन कापड आणि अस्तरचं कापड जोडून घेतल्याने आपल्याला कमरपट्टी लावायची आवश्यकता पडत नाही. आता जे शिल्लकचं राहिलेलं मेन कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हाताने याला आकार देऊन आपल्याला पूर्ण गळा हा म्हणजे असा प्लेन करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गळ्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. आता व्यवस्थित पूर्ण गळ्याला आकार देत देत आपल्याला यावरती एक दापटीप द्यायची आहे.
पूर्ण कापड हे प्लेन करत करत आपल्याला गळ्याला दापटीप द्यायची आहे. तुम्ही इथं कॅनव्हास पेपरचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मी कॅनव्हास पेपर न घेता खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. आता गळ्यावरती दापटीप झालेली आहे. त्यानंतर आपल्याला खालच्या साईडने सुद्धा दापटीप द्यायची आहे. आता व्यवस्थित पूर्ण कापड हे प्लेन करून आपल्याला यावरती दापटीप द्यायची आहे. आता जे राहिलेल्या साईडने मेन कापड आणि अस्तरचं कापड आहे ते सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडने मी मेन कापड आणि अस्तरचं कापड हे जोडून घेत आहे. आता जे शिल्लकचं राहिलेलं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला मागच्या साईडचे जे टक्स असतात ते टक्स मारून घ्यायचे आहे. 4-4 इंच अंतरावरती मी हे टक्स मारून घेते. दोन्ही टक्स मी मारून झालेले आहेत. आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे. आता गळ्याच्या जवळून आपल्याला 1.5-1.5 इंच अंतरावरती अशी खडूने याला आकार द्यायचा आहे. आता पूर्ण गळ्यावरती आपल्याला खडूने असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे. त्यासाठी मी इथं 3.5 इंच रुंदीची एक पट्टी घेतलेली आहे. आता ह्या पट्टीला आपल्याला एक दुमड मारून यावरती टीप मारायची आहे. आता पूर्ण पट्टीवरती मी टीप मारून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे 4-4 इंचच्या आपल्याला इथं पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. आता सर्व पट्ट्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे. आता गळ्याच्या अगदी जवळून आपल्याला ही पट्टी ठेवून यावरती टीप मारायची आहे, म्हणजे या गळ्याला ह्या पट्ट्या पूर्ण अशा आपल्याला जोडून घ्यायच्या आहे. अगदी जवळजवळ ठेवून आपल्याला ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. अगदीच गळ्याच्या जवळूनच आपल्याला ह्या पट्टी लावायच्या आहेत.
आता अशाच पद्धतीने मी ह्या सर्व पट्ट्या जोडून घेते. आता सर्व पट्ट्या ह्या जोडून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. सारखं अंतर ठेवून आपल्याला ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता आपण जे 1.5 इंच अंतरावरती खळूने जे आखून घेतलेलं होतं, म्हणजे खळूने जो आकार दिलेला होता त्या आकारावरती आपल्याला टीप मारत आणायची आहे. व्यवस्थित ह्या पट्ट्या प्लेन करून आपल्याला यावरती टीप मारत आणायची आहे, म्हणजे या पट्ट्यांचं अंतर हे एकसारखं राहते. तर व्यवस्थित ह्या पट्ट्या आपल्याला प्लेन करत करत यावरती टीप मारत आणायची आहे. आता आपल्याला या पट्ट्या ज्या आपण लावलेल्या आहेत त्या पलटवून परत गळ्याच्या जवळून आपल्याला यावरती टीप मारत आणायची आहे. आता एक एक पट्टी आपल्याला पलटवून यावरती टीप मारत आणायची आहे. पूर्ण पट्टी ही प्लेन करत करत आपल्याला यावरती टीप मारत आणायची आहे. आता मध्ये जे पट्ट्या आपल्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहेत. अगदी गळ्याच्या जवळून आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण पट्ट्या मी ह्या शिल्लकच्या ज्या राहिलेल्या होत्या त्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला यावरती लेस लावायची आहे. आता व्यवस्थित अशी आपल्याला यावरती लेस लावत आणायची आहे. मी इथं गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लाऊज पीसवर मॅचिंग लेससुद्धा या इथं घेऊ शकता. आता आपण ज्या पट्ट्या जोडलेल्या आहेत तिथली शिलाई व्यवस्थित आपल्याला या लेसने झाकून घ्यायची आहे आणि ही पट्टी म्हणजे ही लेस लावत आणायची आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला ही लेस लावत आणायची आहे. आता यावरती आपल्याला आणखी एक टीप मारून घ्यायची आहे लेसवरती.
आता आपली लेस लावून झालेली आहे. आता आपण ज्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत त्यावरती आपल्याला मणी लावायचे आहेत. मी इथे गोल्डन कलरचे मणी लावून घेते. आता सुई धाग्याने आपल्याला व्यवस्थित मणी लावून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण ज्या पट्ट्या जोडलेल्या आहेत त्याच्या वरच्या साईडचीच पट्टी एक पट्टी घेऊन आपल्याला व्यवस्थित त्याला आकार देऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे मणी लावून घ्यायचे आहेत. सुई धाग्याने अगदी मधोमध आपल्याला या पट्ट्यांच्या मधोमध हे मणी लावत आणायचे आहेत, व्यवस्थित आकार देऊन. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार होत आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व पट्ट्यांवरती हे मणी लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता सर्व पट्ट्यावरती मी असे मणी लावून घेतलेले आहेत. म्हणजे खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता गळ्याच्या अगदी मधोमध आपल्याला एक बो बनवून लावायचा आहे. इथं मी गोलाकारात ब्लाऊज पीस हे कट करून घेतले, त्यानंतर त्यावरती लेस लावली आणि आता व्यवस्थित आपल्याला सुई धाग्याने हे अगदी मधोमध शिवून घ्यायचं आहे, म्हणजे सुई धाग्याने शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर याचं मस्त असं आपलं बो तयार होते. आता व्यवस्थित आपल्याला याचं एक बो बनवायचं आहे. मी इथं अगदी छोटंसं बो बनवत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मोठं बो सुद्धा इथं बनवू शकता. अगदी छोटंसं मस्त असं आपलं बो तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता या बोच्या खाली आपल्याला दोरी लावायची आहे, म्हणजे दोरीची लटकन लावायची आहे. त्यासाठी मी इथं दोरीला अगोदर कपड्याचे हे लटकन बनवून घेते. आता दोन्ही साईडने आपल्याला कपड्याचे हे लटकन बनवून घ्यायचे आहे दोरीला आणि अगदी गळ्याच्या मधोमध आपल्याला ही दोरी लावून घ्यायची आहे. गळ्याच्या अगदी मधोमध ठेवून आपल्याला ही दोरी लावून घ्यायची आहे अगोदर. त्यानंतर यावरती आपल्याला जे आपण बो बनवलेला आहे ते बो लावायचा आहे. आता दोरीला आपल्याला अगोदर व्यवस्थित या दोरीची डिझाईन बनवून घ्यायची आहे.
आता आपली दोरी लावून झालेली आहे. आता यावरती आपल्याला जे आपण ते जे बो बनवलेलं आहे ते बो लावायचं आहे. आता सुई धाग्याने हे आपल्याला व्यवस्थित इथं या दोरीवरती आपल्याला हे बो लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या बोवरती एक बटनसुद्धा लावू शकता. जे रेडीमेड बटन असते ते बटनसुद्धा यावरती तुम्ही लावू शकता. मी असं सिंपलच ठेवलेलं आहे आणि खूप सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. ही डिझाईन बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि खूप कमी वेळात आणि खूप कमी कपड्यामध्ये ही डिझाईन तयार होते. खूप सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.